नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. धन्यवाद. हे बघा, इकडचं मी तुमका कॉलेज दाखवतो आमच्या गावातील आणि ही माझी शाळा कुंभवडे गावची. पूर्ण इकडचा परिसर दाखवतो या भागात. आता स्वातंत्र्य दिना दिनानिमित्त इकडे विविध कार्यक्रम होणार आहेत. तो पूर्ण भाग मी दाखवणार इकडे. ही आमची मराठी शाळा आहे इकडे एक नंबर. इकडे तयारी चाललेली आहे स्वातंत्र्य दिनानिमित्त. एक कॉलेज दाखवते तुमका. पोरगी शाळेत येतो तिकडे. हे आमचे सर आहेत. ध्वजवंदनाचा कार्यक्रम चालू झालेला, पूर्व तयारी चालू झालेली आहे. अशी आमचा कॉलेज आहे इकडे कुंभवडे गावचा.
हे ऑफिस आहे इकडे शाळेचा. या ऑफिसचा पूर्ण भाग मी तुमका या व्हिडिओ दाखवतोय. हे बघा, दुसरं वरतो माळवा इकडे. असा आमचा कॉलेज आहे इकडचा कुंभवडे गावातील. या परिसरात, अंगणाच्या परिसरात तुमका दाखवते भाग इकडे.
विश्राम. पेट सावधान. सामने देख, हिलो मत. एक साथ राष्ट्रीय झंडे को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्र की शुरू कर.
हाथ नीचे. एक साथ राज्य की शुरू कर. एक साथ ध्वज की शुरू कर. एक साथ राष्ट्रीय झंडे के लिए तीन कमरे लगेंगे. बोलो भारत माता की जय. बोलो भारत माता की जय. बोलो भारत माता की जय. परेड विश्राम.
अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण सर्वजण एकत्र आहोत. हा उत्साह साजरा करत आहोत. ज्या ज्या बलिदानातून हा भारत देश पवित्र झाला त्या पवित्र मातेस, भारत मातेस माझा त्रिवार नमस्कार, त्रिवार मुजरा. आजच्या या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आपले संस्थेचे उपाध्यक्ष माननीय श्री लक्ष्मण गुरवजी, त्याचबरोबर शाळा समितीचे सदस्य माननीय श्री रवींद्रजी मयेकर, आमच्या शाळेचे माजी मुख्याध्यापक प्राचार्य माननीय श्री प्रकाशजी गुरव सर, माझे सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, त्याचबरोबर आज यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून उपस्थित झालेले माननीय श्री शुभाजी गुरव आणि आपण सर्व विद्यार्थी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, मित्र, मैत्रिणींनो, पंधरा ऑगस्टचा हा शुभ दिवस भारताच्या राजकीय इतिहासात सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणून मानला जातो. इंग्रजांच्या दोनशे वर्षानंतर ह्या गुलामगिरीतून देशाला स्वातंत्र्य मिळालं तो हा दिवस. स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी सर्वस्व पणाला लावणाऱ्या महान क्रांतिकारकांच्या आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानातून निर्माण झालेला हा भारत देश, अशा ह्या बलिदानातून निर्माण होणाऱ्या होणाऱ्या सर्व बलिदानांचे स्मरण करण्याचा हा दिवस. ब्रिटिश राजवटीनंतर आपला हा भारत देश स्वतंत्र झाला, पण ब्रिटिश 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 राजवटीच्या पूर्वी अनेक प्रकारची आक्रमण झाली. ब्रिटिश राजवट सुद्धा आमच्यावरती अन्याय करू लागली, अत्याचार करू लागली आणि या राजवटीतून मुक्त करण्यासाठी अशा या अनेक देशातील थोर नेत्यांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आहुती दिली. त्यामध्ये महात्मा गांधीजी असतील, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, मंगल पांडे, राजगुरू, टिळक, लाल बाल पाल क्रांतिकारकांनी, सैनिकांनी आपली आहुती दिली, या यज्ञकुंडामध्ये आपलं बलिदान दिलं आणि म्हणून आज आपण हे स्वातंत्र्याचे दिवस, सुवर्ण दिवस पाहतो आहोत.
आपण मुक्त आहोत आणि मुक्त राहू ही भावना आपल्या हृदयात आणि मनात जागृत होते. हा सर्वात मोठा राष्ट्रीय सण म्हणून संपूर्ण भारत देशभर हा अतिशय उत्साहात साजरा केला जातो. लाल किल्ल्यावरून भारताचे प्रधानमंत्री आज संपूर्ण देशाला उद्देशून आपल्या भारत देशाचं स्मरण करतात. संपूर्ण देशभर शाळा, कॉलेजेस, अन्य संस्थांमधून अशा उत्साहातून आपला हा सण साजरा होतो आणि त्यातील त्यातलाच एक भाग म्हणून आपल्या शाळेतील हा अतिशय उत्साहात हा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतो आहोत. भारत मातेसाठी आणि भारताच्या स्वतंत्र अधिकारासाठी कर्तव्याची भावना जागृत होते. चला राष्ट्रध्वजाला वंदन करूया, राष्ट्राच्या कल्याणासाठी आपल्या संकल्पांचा पुनरुच्चार करूया. देशाच्या विकासासाठी आणि सुरक्षिततेचा सुरक्षिततेसाठी देशवासियांच्या कल्याणासाठी आपण सर्वस्व समर्पित करूया आणि एक सशक्त असा भारत देश, नशामुक्त भारत देश अशा या भारत देशाला आपण सशक्त करूया. आपली ही भावी जीवनातील भावी पिढी आपण जी म्हणतो ती विद्यार्थीगण, या विद्यार्थीगणांच्या हातात हा भारत देशाचं भवितव्य आपल्याला घडवायचं आहे आणि समृद्ध भारत आपल्याला निर्माण करायचा आहे. अशी आपण एक शपथ घेऊ की सर्वांना या शपथे शपथेच्या माध्यमातून आपला भारत देश कसा बलवान करता येईल, ज्ञान विज्ञान अशा अनेक प्रकारच्या गोष्टीतून आपण आपला देश मजबूत करूया. बलिदान, अगदी या बलिदानातून आपला हा भारत देश घडलेला आहे. हा भारत देश आपण अजूनही बळकट करूया. आणि त्याला माझा पुन्हा एकदा त्रिवार नमस्कार. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हे सार्थ आपण करून दाखवूया. पुन्हा एकदा सर्वांना उपस्थितांना, सर्व विद्यार्थीगणांना माझ्या पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
परेड सावधान, एक साथ प्रतिज्ञा के लिए तैयार होंगे, तैयार हो.
मी अशी प्रतिज्ञा घेतो की या राष्ट्रध्वजाशी आणि राष्ट्रध्वज ज्या भारतीय जनतांत्रिक, सामाजिक, धर्मनिरपेक्ष गणराज्याचे प्रतीक आहे, त्या गणराज्याशीही मी एकनिष्ठ राहीन. जय हिंद.
हे जरा जरा थांबा रे बाळा.
घ्या, चालू करा.
हे बघा आमच्या कुंभवडे गावचं हॉस्पिटल, आरोग्य कुंभवडे. आणि इकडे आता ध्वजवंदनाचा कार्यक्रम चालू होणार आहे. त्या कॉलेजवरनं हे पोरगे मुलं आलेली आहेत शाळेतनं.
परेड विश्राम, परेड सावधान, सामने देख लो मत. एक साथ राष्ट्रीय झंडे को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्र की शुरू कर. हाथ नीचे.
एक साथ ध्वज की शुरू कर. एक साथ राष्ट्रीय झंडे के लिए बोलो भारत माता की. परेड विश्राम.
हम्म.